आज दिनांक 4 ऑगस्ट 2020 रोजी मी टाकळगाव, तालुका लोहा, जिल्हा नांदेड या गावी आलो. या ठिकाणी उद्धव संभाजी पुरी महाराज वाकरडकर यांचे चिरंजीव या ठिकाणी हनुमंत उद्धव महाराज पुरी राहतात. तर त्या ठिकाणी उद्धव महाराज संत योगीराज निवृत्ती महाराजांच्या काळामध्ये होते. ते आता हयात नाहीत. त्यांचे चिरंजीव या ठिकाणी माझ्यासोबत आहेत. तर उद्धव महाराजांनी संत योगीराज महाराजांना पितांबर आणण्यासाठी जे पैसे दिले होते त्या संदर्भामध्ये खोटं बोलल्यानंतर कशा पद्धतीनं त्यांनी म्हणजे खोटं बोलले आणि त्याच्यामुळे त्यांचा काय महाराजांनी शाप दिला किंवा महाराजांनी काय बोल दिला हे प्रत्यक्ष आपल्याला या ठिकाणी त्यांचे चिरंजीव हनुमंत उद्धव महाराज पुरी माझ्यासोबत आहेत, हे त्यांच्याकडूनच आपण जाणून घेऊया. तुमचं नाव सांगा पूर्ण. समोर या. हा,
हनुमंत उद्धवपुरी ही टाकळगाव सांगू तिकडं
हो, टाकळगाव सांगा. मूळ गाव वाकड तुमचं. हा,
टाकळगाव या गावी राहतो.
मूळ गाव तुमचं.
मूळगाव वाकरड
बर, मग तुम्ही टाकळगावला केव्हा आल्या?
63ला
1963 ला. म्हणजे कसं काय इथं का आल्या?
तयार झाल्यामुळं.
म्हणजे हा बारूळचं धरण झालं त्या ठिकाणी, तळं झालं, त्याच्यामुळं तुम्ही तुमचे वडील आले का तुम्ही आले या ठिकाणी?
हां हां हां. वडील मी एकदा.
हा, म्हणजे वडील होते त्यावेळेस.
हो
ठीक आहे, ठीक आहे. तर तुमचे वडिलांनी तुम्हाला या ठिकाणी टाकळगावला घेऊन आले आणि या ठिकाणी तुम्ही स्थायिक झालात.
हो हो.
बरोबर, ठीक आहे. मग काय घटना आहे तुमच्या वडिलाच्या संदर्भातली, संत योगीराज महाराजांच्या जीवनातली?
ते गावोगाव पोत्या वाचूत गेलेत
कोण?
आमचे वडील. बाबा गेले होते, तिथं घटना घडली. महाराजांनी सांगितलं पितांबर आणायला 125 रुपयाचा आणलो म्हणून सांगितले. 100 रुपयाचा पितांबर आणला म्हणून आणला. त्या महाराजांना शाप दिला की तू याचे फळ भोगीशील. त्याच्यानंतर आमच्या बापूला पोटात गड्डा आला, त्याचं ऑपरेशन करावं लागलं, हैदराबादला जावं लागलं. त्याच्यानंतर बापा आमचे नीट झाले, पोट शिवलं होतं. काही 10 वर्ष होते नंतर.
नंतर बरोबर
त्याच्यानंतर इथं टाकळगावी.
स्थायिक झाले येऊन.
हो.
बरोबर, ठीक.
स्टॉप.